अडबंग कानिप चौरंगी रेवानक भरतरी सध्या, चौरंगी रेवानक भरतरी सध्या, नव बबुरवा नवनाथ तीर्था, नव बबुरवा नवनाथ तीर्था. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन अलख
अलख निरंजन
अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन
आलोक निरंजन
बाबाजी खुश हो गए, बाबाजी खुश हो गए.
रंजन अलख निरंजन
नवनाथ महाराज की जय.
आज की जय. जय हो भगवान, जय हो भगवान.
बाबा
अलख निरंजन, अलख निरंजन हमारे बहुत देर में समझ.
म्हणायचं विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, हो ऐकता मन माझे रमले, हो ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाचा देवा लागली गोडी, तुझ्या नामाची देवा लागली गोडी, भक्ती केली थोडी थोडी, भक्ती केली थोडी थोडी, नाम तुला वाहिले विठ्ठला, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ओ ऐकता मन माझे रमले, ओ ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाचा देवा लागला छंद, तुझ्या नामाचा देवा लागला छंद, तुझ्या नामाचा देवा लागला छंद, राम कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी गोविंद, नाम तुला वाहिले विठ्ठला, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ओ ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले. माथा ठेवीला देवा तुझी या चरणी, माथा ठेवीला देवा तुझी या चरणी, मने नाम याची धनी, मने नाम याची धनी, नाम तुला वाहिले विठ्ठला, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ओ ऐकता मन माझे रमले, ओ ऐकता मन माझे रमले. दोघं जेवायला चालू दोघं नाव किती
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय माऊली ज्ञानेश्वर.
तुकाराम महाराज.
विठ्ठलाचं म्हणा
क्या हुआ?
हे आपलं ऐका जरा, हे एक लय मस्त. राम राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
असा आश्रम आहे. जागा नाही आहे, श्रद्धाळू भरपूर आहेत, गर्दी झालेली आहे इकडे, त्यामुळे बाहेर झोपले. काही जण मागच्या साईडला आहेत, काही जण स्वयंपाक बनवतात इकडं. इकडं बाहेर पण लोक झोपलेली आहेत. नर्मदे हर,
मूंग की दाल का हलवा, कचौरी,
नर्मदे हर. इकडे
हजार पाँच सौ मना।
सगळे आपलीच लोक स्वयंपाक बनवत आहे.
नो चार्ज है, किसी को बोलना हो तो कभी। अब वो अभी परिक्रमा पूरी करके जाओगे तो वो नौ कन्या को जिमाना वो करना, मेरे नंबर सेव कर लेना, मैं आ जाऊंगा बनाने के लिए। रतलाम जिला है ना? आप कहाँ से है? महाराष्ट्र। अच्छा वाह है, ये महाराष्ट्र ये बहन भी तो है।
आ जाओ आप, आप भी आ जाओ. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर।
अमरलथा ह्या आश्रमापाशी, आश्रम म्हणण्यापेक्षा मंदिरामध्ये आज मुक्काम आहे आपला. आज साधारणतः आपण तेवीस किलोमीटर चाललेलो आहोत. हे आश्रम फार म्हणजे मंदिरातच विश्राम करायची आज योग आला आहे आपला. फार छान व्यवस्था आहे. आहे जरा मोडकळी ते पण व्यवस्थित आहे, त्यांच्या हिशोबाने ते बरोबर गाववाले करतात हे व्यवस्था. आता आपण आरती घेणार आहोत.